तरी मित्रांनो, तुम्ही यूट्यूब चॅनलवर तर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. सांगोलकर पांडू ही चॅनल आपण नवीन पडला आहे, तर तुम्हाला दाखवतो लिम कसा पडायचा. काल पाऊस पडल्यामुळं काय मेंढर झरणं झाली, जर कडतोंड की लिंब जरा खाते ती, तुम्ही बघू शकता. जरा लिंब पडलं का जरा मेंढर जरा म्हणजे असं गवत म्हणा काय म्हणा खाते ते. अशा प्रकारे असा लिंब पाडायचा. तुम्हाला संपूर्ण बातमी भेटेल पालखीमध्ये कसं काय असतं, काय कशी सेवा करायची काय, तुम्हाला संपूर्ण बातमी भेटेल. तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. पहिल्या कसं चॅनलला का सपोर्ट करता तशा चॅनलला सपोर्ट करा, हीच आमची विनंती तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता शेजन हाण लागतंय. आज अजून तरी पावसाचं वातावरण झालंय, येतंय का काय करतोय पण. तरी आपण चप्पल घालून वर आले तर का तर जरा मंग्या भरपूर आहे ह्याच्यावर, मंग्या चावतील म्हणून तर चप्पल घालून आलो ह्याच्यावर, तर मंग्या चावणे म्हणून. कुऱ्हाड एक नंबर चालतंय, बाकी काय नाही. आपण बबलू शेटला व्हिडिओ काढ राहिलोय. पावसामुळे दोन दिवस पाऊस चालू आहे, म्हणून जरा लिंब घातले जरा मेंढर जरा लिंब पाडा, बाकी काय नाही. तुम्हाला दाखवा म्हणून लिंब पाडा कसं असतं ते कसं काय. ज्याला कोणाला सेवा करायची आहे बघा नंबर 15 मध्ये येऊ शकता, ज्याची इच्छा आहे त्यांनी येऊ शकता. बघा नंबर 15 निळखंड आहे. बबलू शेट जरा खाली पाना किती पडला दाखवा दाखवा.
बघा नंबर 15 वाघमोडे. टोटल 7 गट आहे ते. अशा प्रकारे तर तुम्ही यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, लाईक सबस्क्राईब जरूर करा. कसं आहे, जर पहिले कोट केला तर मी मला मोठ्या
झालं झालं.
कसं असतंय, ती वरला शेंडा आणला काय सराफ देतोय, ती खाल्ला काय शेतमालक म्हणलंय खाली आलं ती घरामोर जरा हे होते मग खाल्लं खाल्लं हाणून सांगडे शेतमालकान. बघू शकता ती वरला शेंडा आणला काय होतंय, झाड सराफ देतं. नाही कसं असतं, माणसाचं मुंडकं छाटलं कसं असतंय, त्यामुळं वरला शेंडा हाणून जमत नाही. बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता चिपळूण का वरता ना सावना चालू तर म्हणजे म्हटलं बरं तसं जाऊन दाखवायचं म्हणजे. तर जय बाळा मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. तर हे अशा प्रकारे लिंब लागतं. म्हणजे ती करते सेवा थोडी मी असं चालू आहे. देवाला आपण बघितलं तर आपलं देव बघणार बरोबर आहे बबलू.
होय.
दुसरं काही सांगायचं जरा चार गोष्टी आपल्या.
हम्म. बस झाला, या खाली.
मित्रांनो, दाखवा आपण कसं उतरतो ते दाखवतो. हे मित्रांनो, असं चढायला लागते, उतरायला लागते. मुंबईला आवाज बघा, कसं मोठं मुंबई आहे त्याच्यात. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. सांगू.
हां.
नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा. पालखी क्रमांक 15, कारभारी रॉयल कारभारी राहुलदादा वाघमोडे, सांगोलकर पांडू ही नवीन चॅनल आता खोललेला आहे. तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, हीच आमची नम्रतेची विनंती. तरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे आपलं परवीन शेठ सांगलीवरून सेवा करा इकडं बघा नंबर 15 पुणे जिल्ह्यात आले आहेत. हे तो नको राहू राहू राहू. परवीन शेठची लई दिवसापासून इच्छा होती की बाळूमामा पालखी सेवा करायला जायचे.
मित्रांनो, सांगोलकर पांडा या युट्यूब चॅनलला सपोर्ट करा. लवकरच भावाचे 50K complete करा. जय बाळूमामा पांडा भाऊ.
जय बाळूमामा.
बघा, पांडा होर वर चढून लिंब हाणलाय.
परवीन शेठ बघा कसं आहे आपलं. कसं
बघा, दोन दोन कुऱ्हाडी अशा वागवायला लागते त्या.
कसं आहे?
आणि धार जर संपली कुऱ्हाडीची तर अशा प्रकारे धार लावावी लागते बघा.
हां हां.
बघा, ही म्हणजे दोन्ही पण कार्य होते त्या कुऱ्हाडी. अशी धार लावायची असते कुऱ्हाडीची.
बबलू शेठ ठपोडा का ना कना.
होय होय.
मेन रोबा राहील आपली. साहेब, आता बबलू शेटनं म्हणावं घेतलं बघा, कसं ठपोडते बघा बबलू शेठ. हा हा हा, या मोर येऊ द्या, जा जा. तरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं खांड आलेलं आहे. पड पड, आंबे झाडाचे ध्यान द्या झाडांना. मेंढ्या पायात का बघ, काटा पिटा आहे का त्या? ही तांबडे तांबडे निघते. बघ पडे हो, हो, पडेल पायात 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 काटा बघ वर. आहे का? हा.
नाव आहे हो मित्रांनो. बंद केलं का?
तरी आपली मेंढरं खात आहेत, तरी बघू शकता कशा प्रकारे हिंडत आहेत. तरी तरी जय बाळूमामा. लांब लांब टक्के, लांब लांब टक्के पडेल झाडाला, शिवी गेली तो. होय, तुम्ही तर आंबे विषयावर राहा, त्या झाडाला खात नाहीत लय करून. त्याचं टेन्शन. आंबा आंबा खाल्ला का मग तर मालक म्हणायला आला बाळूमाई बकऱ्यानं आंबा खाल्ला म्हणतील. बोलणार नाही का आम्हाला बरं? आपण जरा उभं राहिले पाहिजे होतं. हा हा.
आपण शॉर्ट व्हिडिओला दणका लावला.